नमस्कार मंडळी, कसे आहात? मी सुवंदन पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं स्वागत करत आहे एका नवीन व्हिडिओमध्ये, एका नवीन डीलमध्ये, एका नवीन प्रॉपर्टीसोबत. तर आज आपण आलेलो आहोत खेडमध्ये. तुम्हाला जर कोकणामध्ये एक सुंदर स्टे हवा आहे, पण तोही शहराच्या जवळ, मार्केटजवळ हवं आहे, तुम्हाला फॅसिलिटीज जवळ हव्यात, तुम्हाला मेडिकल एमर्जन्सीसाठी सगळ्या सोयीसुविधा जवळ हव्यात, तर ही प्रॉपर्टी तुमच्यासाठी असणार आहे. तर आज आपण आलेलो आहोत कोको रिवेरिया ह्या प्रोजेक्टला. नावावरून तुम्हाला कळलंच असेल कोको रिवेरिया नाव का ठेवलेलं आहे ह्याचं, कारण हा प्रोजेक्ट नदीलगत आहे, Jagbudi नदीला लागून प्रोजेक्ट आहे. म्हणजे ज्याला आपण कोकणी भाषेमध्ये माडाची वाडी म्हणतो, तशा माडाच्या वाडीमध्ये हा प्रोजेक्ट आहे आणि इथे तुम्ही सुंदर निसर्गाचा अनुभव घेऊ शकता. त्याचप्रकारे तुम्हाला इथून भरपूर गोष्टी इझिली ॲक्सेसेबल आहेत, जसं ट्रान्सपोर्टेशन. तुम्हाला इकडून खेड रेल्वे स्टेशन हे फक्त आणि फक्त साडेतीन किलोमीटरच्या अंतरावर आहे. तुम्हाला इथून खेड मार्केट दोन किलोमीटरच्या अंतरावर आहे. तुम्हाला इकडून खेडचा एस टी स्टँड पण दोन किलोमीटरच्या अंतरावर आहे. इकडे आता नवीन ब्रिज प्रपोज्ड आहे जो Jagbudi नदीवरून क्रॉस होणार आहे टुवर्ड्स खेड रेल्वे स्टेशन. तेव्हा आपला हा प्रोजेक्ट जो आहे, आपली ही जी प्रॉपर्टी आहे, जे लोकेशन आहे, हे फक्त खेड रेल्वे स्टेशनपासून पाचशे मीटर अंतरावर येणार आहे. आणि जो नवीन एस टी डेपो येतो आहे खेडचा, तो फक्त सहाशे मीटर अंतरावर येणार आहे. तसंच आपला हा प्रोजेक्ट मुंबईपासून अवघ्या दोनशे चोवीस किलोमीटर अंतरावर आहे. जर तुम्ही पुण्यावरून येणार आहेत तर एकशे चौऱ्याहत्तर किलोमीटर अंतर तुम्हाला होईल. जर तुम्ही पनवेलवरून इकडे येत आहे तर एकशे ऐंशी किलोमीटर अंतर, आणि जर तुम्ही साताऱ्यावरून इकडे येत असाल तर तुम्हाला एकशे तीस किलोमीटरचं अंतर आहे. तर तुम्हाला इथे इन्व्हेस्ट करून, आता सध्या जर तुम्ही इकडे इन्व्हेस्ट करताय तर तुम्हाला एक गुड ॲप्रिसिएशन लेवल भविष्यामध्ये इथून नक्कीच मिळेल. तसंच जर तुम्ही खेडचे आहात किंवा तुम्ही बाहेर शहरांमध्ये जाऊन वसलेले आहात आणि तुम्हाला इथे स्वतःची काहीतरी प्रॉपर्टी बनवायची आहे किंवा ह्या खेडमध्ये तुमचं गाव आहे कुठेतरी आणि तुम्हाला स्वतःच्या हक्काचं, स्वतःच्या मालकीचं एक सुंदर घर हवं आहे, तरी तुम्ही इथे इन्व्हेस्ट करू शकता. तुम्हाला माहीतच आहे, जर आपण खेडमध्ये कोणत्या बिल्डिंगमध्ये, अपार्टमेंटमध्ये फ्लॅट विकत घ्यायला गेलो तर पर स्क्वेअर फूटचा दर काय सुरू आहे. जर एकदम आउटस्कट आपण जातो तर तीन हजार साडेतीन हजार रुपये प्रति स्क्वेअर फूट, आणि जर आपण प्राईम लोकेशनला आलो तर जवळपास पाच हजार रुपये स्क्वेअर फूटपर्यंत दर आहेत. आपण तुम्हाला ही प्रॉपर्टी खूप स्वस्त्यामध्ये देत आहोत आणि खरंच तुम्हाला हा निसर्गरम्य स्टे आवडेल. तुम्ही तुमच्या रिटायरमेंट प्लॅनसाठी इथे इन्व्हेस्टमेंट करू शकता. तर आता आपण एक्सप्लोअर करूया प्रॉपर्टी. मी सगळ्या गोष्टी तुम्हाला स्टेप बाय स्टेप दाखवणार आहे आणि शेवटी व्हिडिओच्या शेवटी आपण किमतीबद्दल बोलणार आहोत. तसंच फायनान्स फॅसिलिटीही आपण इथे देत आहोत. तर चला आता एक्सप्लोअर करूया प्रोजेक्ट. तर हा जो रस्ता आहे हा तुम्ही पाहू शकता, पूर्णपणे डांबरी रोड आहे आणि हा रस्ता तुम्हाला खेडच्या गोळीबार मैदानाच्या इथून आत घेऊन येतो. इथून तुम्हाला मुंबई गोवा हायवे जवळ आहे, तीन किलोमीटरला मुंबई गोवा हायवे आहे, साडेतीन किलोमीटरवर तुम्हाला खेड रेल्वे स्टेशन आहे.
आणि जेव्हा तुम्ही प्रॉपर्टीमध्ये एंटर करता तेव्हा तुम्हाला एका सुंदर निसर्गाचा अनुभव होतो. खेड शहरामधील पहिला gated community project आहे हा. तुम्हाला इथे ट्वेंटी फोर सेवन सिक्युरिटी मिळणार आहे. त्याचबरोबर तुम्हाला इकडे C C T V surveillance आहे. प्रोजेक्टमध्ये तुम्हाला टोटल नऊ प्लॉटिंग आहेत, एन ए प्लॉटिंग आहेत. प्ल-, प्रत्येक प्लॉटिंगचं तुम्हाला इंडिव्हिज्युअल सात बारा मिळणार आहे. दोन बोरवेल आहेत प्रॉपर्टीमध्ये आणि तुम्हाला इथे प्रत्येक प्लॉटला पाईपलाईनचं कनेक्शन मिळणार आहे. नगर परिषदेचं पाईपलाईनचं कनेक्शन मिळणार आहे. तुम्ही इथे आले की तुम्हाला असं वाटणारच नाही की तुम्ही खेड शहरामध्ये कुठे आहात, कारण खेड शहरामध्ये असूनही ही प्रॉपर्टी तुम्हाला पूर्णपणे एका प्युअर निसर्गाचा अनुभव करून देणारी आहे. आणि पहिली बोरवेल मी तुम्हाला दाखवतो. तर अशा प्रकारे ही पहिली बोरवेल आहे. तिच्या सगळे डिटेल्स इथे आहेत, त्याही तुम्ही पॉज करून वाचू शकता. पूर्णपणे क्लिअर टायटल प्रोजेक्ट आहे. आणि जर तुम्ही नोटीस केलं तर पूर्ण प्रोजेक्टला जेवढ्या प्लॉटिंग्स आहेत त्या सगळ्या प्लॉटिंग्सना गटर लाईन काढलेली आहे, ज्यामुळे पाण्याचा निचरा जो आहे हा व्यवस्थित होत आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचा पॉईंट म्हणजे आता आम्ही तुम्हाला दाखवलं Jagbudi नदी बाजूला आहे, तर सगळ्यात महत्त्वाचा पॉईंट असा आहे की इकडे फ्लड होतो का किंवा इथे पाणी येतं का प्लॉटमध्ये, तर बिलकुल नाही. शंभर टक्के खात्रीने आम्ही तुम्हाला सांगू शकतो की आपल्या प्रोजेक्टमध्ये, आपल्या प्लॉटमध्ये पावसाचं किंवा महापुराचंही पाणी येत नाही. तर तुम्हाला जर निसर्गरम्य स्टे हवा आहे, तुम्हाला स्वतःच्या मालकी हक्काचं घर हवं आहे, तर हा प्रोजेक्ट तुमच्यासाठी एकदम उत्तम आहे. तसंच आता तुम्ही पाहू शकता डावीकडे शेती सुरू होणार आहे. तर ही जागा आपल्या प्रोजेक्टमध्ये नाही आहे, पण मालकांचीच जागा आहे ही. तर इकडे शेती सुरू होणार आहे. इकडे कलिंगड, बाकी मिरच्या वगैरे भरपूर काही वेगवेगळ्या प्रकारचे प्लांट्स येणार आहेत इकडे. त्याचबरोबर जो प्रपोज रोड आहे अठरा मीटरचा, जो Khari गावाच्या इथून सुरू होणार आहे, तो बरोबर आपल्या प्रॉपर्टीच्या लगत जाणार आहे. म्हणजे हे शेड आहे, जे कन्स्ट्रक्शन शेड आहे आपल्या प्रॉपर्टीमध्ये, ह्याचा अर्धा भाग जाणार आहे त्याच्यामध्ये. आणि अशा प्रकारे रोड कंटिन्यू होणार आहे. आणि जो प्रपोज ब्रिज आहे जो रेल्वे स्टेशनला कनेक्ट करतोय त्याला तो कनेक्ट करणार आहे. तर तुम्ही गेस करू शकता की हा रोड झाल्यानंतर ह्या प्रॉपर्टीचं ॲप्रिसिएशन व्हॅल्यू हे कितपत वाढू शकते ती. त्यामुळे तुम्हाला एक परफेक्ट इन्व्हेस्टमेंट प्लॅन ठरणार आहे इथे. आणि स्वतःचं घर जर असेल तर तुम्हाला सगळ्या फॅसिलिटी इथे अवेलेबल आहेतच. आता आपण चाललेलो आहोत प्रॉपर्टीच्या वरच्या भागाला. आता तुम्ही पाहू शकता आपल्या दोन्ही साईडला प्लॉटिंग्स केलेले आहेत. टोटल नऊ प्लॉट्स आहेत आपल्या प्रॉपर्टीमध्ये. त्याच्यातला हा जो प्लॉट आहे हा सोळा गुंठ्याचा आहे, पण त्याच्यामध्ये आपला रो हाऊसेसचा प्लॅन आहे किंवा जर तुम्हाला कमी जागा हवे तर आपण तुम्हाला ह्याच्यामध्ये ॲडजस्ट करून देऊ शकतो जर तुमचं बजेट कमी असेल. आणि बाकी सगळे प्लॉट अशा प्रकारचे आहेत. डिमार्केशन झालेलं आहे प्रत्येक प्लॉटचं. त्याच्याबरोबर चिऱ्याचं तुम्हाला बॉर्डर आहेत, पण ह्या अजून अडीच ते तीन फूट तुम्हाला इकडे वॉ वॉल मिळणार आहे. त्याचप्रकारे तुम्हाला इथून एंट्रन्स मिळणार आहे प्रत्येक प्लॉटला.
प्रत्येक प्लॉटला तुम्हाला इलेक्ट्रिसिटी कनेक्शन आहे, प्रत्येक प्लॉटला तुम्हाला पाण्याचं कनेक्शन आहे, जे मी पाईपलाईन सांगितली तुम्हाला नगर परिषदेची, त्याचं कनेक्शन आहे. अशा प्रकारे प्लॉट्स आहेत. प्रत्येक प्लॉटचं साईज मेन्शन केलेली आहे. बघा, हा प्लॉट तीनशे सत्तर स्क्वेअर मीटरचा आहे. आणि इथे सर्वात महत्त्वाचा पॉईंट म्हणजे हायलाईट पॉईंट, हे सगळे प्लॉट वास्तूच्या दृष्टिकोनातून बनवलेले आहेत. कारण त्या साईडला ईस्ट आहे आणि एक इकडे वेस्ट आहे. तर प्रत्येक प्लॉटचं जे एंट्री आहे ही ईस्ट वेस्ट फेसिंग आहे तुम्हाला. तर हा एक तुम्हाला इकडे सुंदर आणि म्हणजे जे वास्तूला बिलीव्ह करतात त्यांच्यासाठी हा खूप सुंदर पॉईंट आहे आणि खूप चांगल्या प्रकारे तुम्ही इथे वास्तूच्या दृष्टिकोनातून ह्या जागेला डेव्हलप करू शकता. आणि जी दुसरी बोरवेल आहे, मी पहिली बोरवेल तुम्हाला त्या दिशेला दाखवली, दुसरी बोरवेल जी आहे ही इथे आहे. पण ही बोरवेल, हा प्लॉट नंबर आठ आहे, ही बोरवेल कॉमन असणार आहे. जर कोणी प्लॉट नंबर आठ विकत घेत असाल किंवा विकत घ्याल तर ही बोरवेल तुम्हाला सगळ्यांबरोबर शेअर करायला लागणार आहे. तर ह्या प्लॉटची साईज बघा तीनशे स्क्वेअर मीटर आहे. अशा प्रकारे पूर्ण प्लॉट आहेत आणि दोन प्लॉट वरती आहेत आपले. हा उजवीकडे एक प्लॉट आहे आणि हा डावीकडचा आहे. डावीकडचा प्लॉटचं जे ॲक्सेस आहे तो इथपर्यंत आहे आणि हा जो प्लॉट आहे हा थोडा क्रॉस आहे. तर तुम्हाला प्लॅनमध्ये जो पूर्ण प्लॅन लेआउट रेडी आहे आपला, त्याच्यामध्ये तुम्हाला ह्याची आयडिया येईल. हा पण प्लॉट तीनशे सात स्क्वेअर मीटरचा आहे आणि जो एक नंबरचा प्लॉट आहे हा आहे तीनशे सत्त्याण्णव स्क्वेअर मीटरचा. आणि आता मी तुम्हाला इथून व्ह्यू दाखवतो प्रॉपर्टीचा. हा बघा, एक सुंदर व्ह्यू तुम्हाला इथून अनुभवायला मिळतो. तुम्हाला असं वाटेल की तुम्ही खेडमध्ये नाहीच आहात, तुम्ही कुठे समुद्रकिनारी आहात किंवा तुम्ही बीच साईडला कुठे आहात, अशा प्रकारची प्रॉपर्टी आहे. आणि पूर्ण शो जो येतोय हा ह्या नारळांच्या झाडामुळे येतोय आणि त्याच्याचमुळे ही प्रॉपर्टी एवढी सुंदर दिसत आहे. एक निसर्गाचा अनुभव आहे इथे आपल्याला. तसेच जर तुम्हाला इथून टुरिस्ट अट्रॅक्शन्स हवेत जवळ, तर इकडे तुम्हाला भोस्ते घाट आहे. भोस्ते घाटातून तुम्हाला सुंदर असा खेड शहराचा व्ह्यू मिळतो. त्याचबरोबर तुम्हाला नदी दिसते, Jagbudi नदीचा व्ह्यू आहे भोस्ते घाटातून. तसंच तुम्हाला इथून शिरवली डॅम आहे, शिरवली धरण आहे जे आठ किलोमीटर आहे. भोस्ते घाट तर बाजूलाच आहे, आपल्या प्रॉपर्टीमधून भोस्ते घाट दिसतो. आणि तुम्हाला इथे क्रॉकोडाईल पॉईंट आहे, तोही तुम्हाला एक दोन किलोमीटरच्या अंतरावर आहे. तसंच तुम्हाला इथे रघुवीर घाट आहे जो खूप सुंदर आहे, तुम्ही रघुवीर घाट फिरून येऊ शकता. आणि त्याचबरोबर तुम्हाला इथून दापोलीही जवळ आहे. तर दापोलीला तर तुम्हाला माहीतच आहे, सगळे बीचेस आहेत, लाडघर, मुरुड, त्याच्यानंतर हरनई, असे आंजर्ले, असे भरपूर बीचेस आहेत जेही तुम्ही जाऊन एक्सप्लोअर करून येऊ शकता इझिली, कारण दापोली इथून लांब नाही आहे. तर अशा प्रकारची सुंदर प्रॉपर्टी आहे ही.
समोर पाहू शकता C C T V camera वगैरे लागलेले आहेत. आणि हा जो पूर्ण पॅसेज आहे इथे तुम्हाला गझिबो, त्याच्यानंतर गार्डनिंग, सिटिंग ह्या सगळ्या ॲम्युनिटीज तुम्हाला इथे येणार आहेत. या ह्याच्यात आपण जास्त ॲम्युनिटीज देत नाही आहोत या प्रोजेक्टला, जसं क्लब हाऊस, स्विमिंग पूल वगैरे आता देत नाही आहोत, कारण कोकणामध्ये सहजा अशा ॲम्युनिटीज दिल्यानंतर त्या मेंटेन करणं खूप अवघड जातं सोसायटीजना. काही काही सोसायटीज मेंटेन करू शकत नाहीत, काही काही लोकं मेंटेन नाही करत आहेत. त्यामुळे आपण ज्या बेसिक ॲम्युनिटीज आहेत त्या देतो आहे. बाकी जर तुम्हाला क्लब, जिम्नॅशियम काही पाहिजे तर तुम्हाला मार्केटमध्ये सगळं जवळच आहे. आणि हे जे इंटरनल रोड्स आहेत हे नऊ मीटर वाईड आहेत तुम्हाला. त्याचबरोबर तुम्हाला रोडच्या बाजूला पाथवे येणार आहे, स्ट्रीट लॅम्प्स येणार आहेत तुम्हाला, सोलार स्ट्रीट लॅम्प्स येणार आहेत तुम्हाला, इथे सिटिंग पण येणार आहे. अशा प्रकारे पूर्ण प्रोव्हिजन आहे आणि एक सुंदर निसर्गरम्य वातावरणामध्ये तुम्ही तुमचं घर इथे बांधून घेऊ शकता किंवा तुमचा प्लॉट इथे तुम्ही विकत घेऊ शकता. तर चला आता डिस्कस करूया प्राइसिंगबद्दल. तर मंडळी, आशा करतो तुम्हाला हा प्रोजेक्ट आवडला असेल. सुंदर निसर्गरम्य परिसर आहे जिथे तुम्ही स्वतःचा एन ए प्लॉट विकत घेऊ शकता किंवा बंगला बांधू शकता. आणि जर तुम्हाला इथे एन ए प्लॉट विकत घ्यायचा आहे तर तीन गुंठ्यापासून सहा गुंठ्यापर्यंतचे प्लॉट सायझेस इकडे अवेलेबल आहेत. इंडिव्हिज्युअल सात बारा आहे. तुम्हाला सगळ्या फॅसिलिटीज इकडे प्रोव्हाइड केल्या जात आहेत. पूर्णपणे gated community आहे प्रोजेक्ट हा. त्याच्याबरोबर तुम्हाला सिक्युरिटी कॅबिन आहे, मेन गेट आहे, ट्वेंटी फोर सेवन सिक्युरिटी असणार आहे, C C T V surveillance आहे तुम्हाला. आणि त्याचप्रकारे ऑलमोस्ट रेडी झालेला प्रोजेक्ट आहे, क्लिअर टायटल आहे, सगळ्या ऑर्डर्स आलेल्या आहेत आपल्या. आणि तुम्हाला जर इथे प्लॉट विकत घ्यायचा आहे तर प्लॉटचा दर हा आपण ठेवलेला आहे फक्त अठराशे रुपये प्रति स्क्वेअर फूट. जर तुम्ही इथे अपार्टमेंट विकत घ्यायला गेले तर तुम्हाला साडेतीन ते पाच हजार रुपये मोजावे लागणार आहेत. तर तुम्हाला इकडे आपण प्लॉट देतो अठराशे रुपये प्रति स्क्वेअर फूटने. आणि जर तुम्हाला इकडे घर बांधून हवं आहे तर जांभ्या दगडाचं उत्तम क्वालिटीचं घर आपण तुम्हाला दोन हजार प्रति स्क्वेअर फूट ह्या दराने बांधून देणार आहोत. आणि त्यात जर तुम्हाला एक्स्ट्रा काही करायचं असेल तर त्याचे चार्जेस ॲडिशनल असतील. आणि तसंच तुम्हाला इथे इझी फायनान्स फॅसिलिटी अवेलेबल आहे लीडिंग बँक्सकडून, तर तेही आम्ही तुम्हाला प्रोव्हाइड करू शकतो जर तुम्हाला फायनान्सवर घ्यायचं आहे. आणि जर तुमचं बजेट तीन गुंठ्याच्या प्लॉटचं किंवा तेवढं नाही आहे तर आम्ही तुम्हाला जो आपल्याकडे दुसरे प्लॉट आहेत किंवा एका प्लॉटमध्ये आपण तुम्हाला दोघांना ॲडजस्ट करून देऊ शकतो. जर तुम्ही किंवा तुमचे मित्र किंवा तुमचे नातेवाईक या दोघांना मिळून जर एक प्लॉट घ्यायचा आहे तर तशीही फॅसिलिटी आपण तुम्हाला इथे देत आहोत. तर अशा प्रकारे पूर्णपणे लीगल प्रोजेक्ट ज्याला सगळ्या ऑर्डर्स आलेल्या आहेत तो प्रोजेक्ट आपण तुम्हाला डिलिव्हर करत आहोत आणि रेडी पोझिशन आहे. तुमचा व्यवहार जर आता झाला तर तुम्हाला प्लॉटचं पजेशनही लवकरात लवकर देण्यात येईल आणि सुंदर निसर्गरम्य स्टे तोही खेड शहरामध्ये तुम्ही अनुभव करू शकता. जसं मी तुम्हाला स्टार्टिंगला सांगितलं, खेड रेल्वे स्टेशन इथून फक्त साडेतीन किलोमीटरच्या अंतरावर आहे. इथून तुम्हाला एस टी स्टँड फक्त वन पॉईंट एट किलोमीटर म्हणजे जवळपास दोन किलोमीटरच्या अंतरावर आहे आणि तुम्हाला इथून मुंबई गोवा हायवे पण जवळ आहे. तर तुम्हाला ट्रान्सपोर्ट फॅसिलिटीज पण चांगल्या आहेत. म्हणजे तुम्ही जर मुंबई किंवा पुण्यावरून कुठूनही येत आहे आणि जर तुम्ही रेल्वेनी प्रवास करताय तर तुम्हाला स्टेशनला उतरायचं आहे आणि रिक्षा करून पाच मिनिटावर तुमचा प्लॉट असणार आहे किंवा तुमचं घर असणार आहे. तसेच आता जो नवीन प्रपोज प्लॅन आहे, जसं अठरा मीटरचा वाईड रोड चालला आहे आणि ब्रिज जो होतो आहे Jagbudi नदीवरून जो खेड रेल्वे स्टेशनला कनेक्ट करतो आहे, तो झाल्यानंतर तुम्हाला हे अंतर वॉकिंग सहाशे मीटर असणार आहे. म्हणजे तुम्ही चालतच जाल खेड रेल्वे स्टेशनला आणि चालत याल, एवढं जवळ होणार आहे. तर अशा प्रकारचा प्रोजेक्ट आज मी तुम्हाला दाखवायचा प्रयत्न केला. आशा करतो तुम्हाला ही प्रॉपर्टी आवडली असेल, हा प्रोजेक्ट आवडला असेल. काही अधिक माहिती हवी असेल तर व्हॉट्सॲपचा जो नंबर रिफ्लेक्ट होतो आहे ह्याच्यावर तुम्ही आम्हाला ट्वेंटी फोर सेवन मेसेज करू शकता. आणि जर तुम्हाला कॉल करायचा आहे तर सकाळी दहा वाजल्यापासून रात्री नऊ वाजेपर्यंत तुम्ही आम्हाला संपर्क करू शकता. आणि साईट व्हिजिट करायचे तर तुम्हाला एक दिवस अगोदर आम्हाला कळवायला लागेल. तर हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल, ही जर प्रॉपर्टी आवडली असेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, म्हणजे प्रत्येक नवीन नवीन डीलचे नोटिफिकेशन तुम्हाला येत राहतील. लवकरच भेटू कोणत्या तर नवीन डीलमध्ये, कोणत्या तर नवीन प्रॉपर्टीसोबत. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. नमस्कार.